नमस्कार, Jalgaon Parivartan न्यूज चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. दिनांक 2 रोजी जळगाव शहरातील जिल्हा कारागृहात एका कैद्याने दुसऱ्या कैद्याच्या छातीवर ब्लेडने वार केले. प्राप्त माहितीनुसार शनिवारी दुपारी 3:30 वाजेला गोळीबारच्या प्रकरणातील आरोपी सतीश गायकवाड ह्या गेल्या 3 ते 4 वर्षापासून कारागृहात आहे. तसेच ईसा शेख हा देखील हाणामारीच्या गुन्ह्यात कारागृहात आहे. शनिवारी दोघांच्या पत्नी व नातेवाईक त्यांना भेटायला आले असता सतीश गायकवाड हा इंटरकॉम सेवेच्या दूरध्वनीवरून पत्नीशी बोलत असताना तेथेच ईसा शेख याचीही पत्नी बोलत असताना दोघं कैद्यांच्या पत्नीमध्ये वाद झाला. त्यानंतर ईसा व सतीश गायकवाड यांच्यात वाद झाला. यात गायकवाड याने ईसा यांच्यावर ब्लेडने वार केले. यात त्याच्या पोटाजवळ रक्तस्राव झाला असा दावा ईसा शेखच्या पत्नीने केला. सदर घटनेमुळे पोलीस प्रशासनावर नामुष्कीची वेळ आली आहे. कारागृहात सुद्धा कैद्यांवर पोलिसांचा काहीच धाक दिसून येत नाही. सदरील ब्लेड हल्ल्याचा मात्र पोलीस प्रशासनाद्वारे खंडन करण्यात आला आहे. Jalgaon Parivartan न्यूज चॅनलतर्फे रिपोर्टर बंटी खरात, जळगाव.